नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण the Maharashtra Urban Cooperative Banks Federation लिमिटेडमध्ये जागाची जाहिरात आली आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर मित्रांनो, जसं आपल्याला दिसून येतं, महाराष्ट्र cooperative banks federation limited, Mumbai यांचं मुख्य जे कार्यालय आहे ते भारतीय क्रीडा मंदिर, चौथा मजला, वडाळा, मुंबई येथे आहे. यांच्यातर्फे एक जाहिरात देण्यात आलेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील जळगाव व नाशिक जिल्हा कार्यक्षेत्रात एकूण 7 शाखाद्वारे, यांच्या 7 शाखा आहेत, 7 शाखाद्वारे कार्यरत असलेल्या व सुमारे 207.27 कोटी रुपयांचा व्यवसाय असणाऱ्या जळगाव स्थित एका अग्रगण्य नागरी सहकारी बँकेत कनिष्ठ लिपिक या पदाकरता ऑनलाईन माध्यमातून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर आता पाहायचं आहे आपल्याला की अर्ज सुरू होण्याची तारीख आणि बाकीचे जे आवश्यक पात्रता ती काय आहे. तर मित्रांनो, सदर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने दिनांक 24/8/2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून 7/9/2024 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत भरून पाठवावेत. पदाचा तपशील आणि माहिती खालीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. तर माहिती पुढीलप्रमाणे आहे आपल्याला. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा कालावधी. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी आपला 24/8/2024 सकाळी 11पासून 7/9/2024 रात्री 11:59पर्यंत करू शकता. परीक्षा शुल्क तथा अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरण्याचा व संकेतस्थळावर अद्ययावत करण्याचा अंतिम दिनांक व वेळ 7/9/2024 रात्री 11:59 असा ठेवण्यात आलेला आहे. आता इथं परीक्षेचे जे दिनांक देण्यात आलेले आहेत ते आहे 22/9/2024. लिपिक पदाकरता परीक्षा दिनांक देण्यात आले 22/9/2024. आता इथं आपल्याला ऑनलाईन पद्धतीने जे परीक्षापत्र डाउनलोड करायचं आहे त्यासाठी आपल्याला ही वेबसाईट देण्यात आलेली आहे. www.mucbf.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मुलाखत दिनांकसुद्धा ह्याच सेम संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता महत्त्वाच्या सूचना काय देण्यात आल्या आहे? परीक्षा शुल्क तसेच अर्ज शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर उमेदवाराकडे वैध ईमेल ID व मोबाईल क्रमांक असावा, जो निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वैध आणि सक्रिय राहिला पाहिजे. कारण प्रत्येक गोष्ट ही बँकेतर्फे आपल्याला ईमेलवर किंवा मोबाईलवर कळवण्यात येणार आहे, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टीची नोंद घ्यायची आहे.
त्यानंतर पुढे देण्यात माहिती अशी देण्यात आली की सदर भरती प्रक्रियेदरम्यान संकेतस्थळावर आलेल्या सूचनांचे वेळोवेळी अवलोकन व पालन करून भरती प्रक्रियेची अद्ययावत माहिती प्राप्त करण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. कारण भरती संदर्भात ज्या पण वेगवेगळ्या प्रक्रिया असणार आहेत त्याची संपूर्ण माहिती ही ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या संकेतस्थळावर जे वर सांगितले मी त्यावरच येणार असल्यामुळे सर्व इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी वेबसाईटला व्हिजिट करून माहिती घेत राहायचं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट असल्यानंतर काय, इच्छुक उमेदवारांनी अर्जातील माहिती पूर्ण भरून वैध ईमेल ॲड्रेससह जाहिरात प्रसिद्ध झालेल्या तारखेपासून 15 दिवसात सदर अर्जाची ऑनलाईन पद्धतीने 7 सप्टेंबर 2024पर्यंत रात्री 11:59 वाजेपर्यंत नोंदणी करावी. त्यानंतर आलेल्या अथवा अर्जाची परीक्षा शुल्क अर्ज न भरणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. कनिष्ठ लिपिक पदाकरता उमेदवाराची 100 गुणाची बहुपर्यायी प्रश्नाची ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्याला एखादं सेंटर दिलं जाणार आहे, त्या सेंटरवर आपल्याला जायचं आहे आणि तिथं आपल्याला परीक्षा द्यावी लागणार आहे. आता पुढचा प्रश्न काय, कनिष्ठ लिपिक पदाकरता उमेदवारांची बहुपर्यायी प्रश्नाची परीक्षा ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या पात्रतेनुसार कोणत्याही कागदपत्राची पूर्व व छाननी करता घेण्यात येणार असल्याने या परीक्षेत मिळालेल्या गुणाच्या आधारे उमेदवारांना निवडीबाबत कोणताही हक्क राहणार नाहीये. उमेदवारांना ऑफलाईन पद्धत परीक्षा, कागदपत्रे पडताळणी व प्रत्यक्ष मुलाखती स्वखर्चाने उपस्थित राहावं लागणार आहे. त्यानंतर परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवाराची मुलाखतीद्वारे निवड केली जाईल. अपात्र उमेदवारांना त्यांचे परिशुल्क परत दिले जाणार नाही. कनिष्ठ लिपिक पदाकरता परीक्षेची वेळ उमेदवारांना फेडरेशनच्या संकेतस्थळावर कळवण्यात येणार आहे. मुलाखतीचे वेळापत्रक उमेदवारांना फेडरेशनच्या म्हणजे सर्व माहिती आहे आपल्याला वेबसाईटवरच कळणार आहे, याची नोंद घ्यायची आहे आपल्याला. सर्व नोंद बँक फेडरेशनच्या वेबसाईटवर येणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा पॉईंट असं देण्यात आलेला आहे की आपल्याला कनिष्ठ लिपिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व मुलाखतीत आलेल्या पात्र उमेदवारांना 3 वर्षाचा बॉन्ड तसेच 25,000 रुपये इतकी सिक्युरिटी रक्कम डिपॉझिट म्हणून संबंधित बँकेत जमा करावी लागणार आहे. उमेदवारांनी 3 वर्षाच्या आत बँकेतील नोकरीचा राजीनामा दिल्यास सदर सिक्युरिटी डिपॉझिट जप्त केले जाईल. तसेच सदर डिपॉझिटवर संबंधित उमेदवार कोणत्याही प्रकारचे व्याज मिळणार नाही. एक प्रकारचा आपल्याकडून 3 वर्षाकरता बॉन्ड लिहून घेतला जात आहे आणि त्याकरता आपल्याला बॉन्ड देत असताना 25,000 रुपये आपल्याला डिपॉझिटसुद्धा द्यायची आहे. आता गैरवर्तणूक वगैरे इथं पॉईंट आपल्याला देण्यात आलं आहे. गैरवर्तणुकीसाठी इथं काय कसं असणार आहे, जर एखाद्या परीक्षार्थीची वर्तणूक परीक्षा कक्षात परीक्षा देतेवेळी संशयास्पद आढळल्यास अथवा त्याने गैरमार्गाचा वापर केल्यास अडकल्यास त्याला म्हणजे गुणवत्ता यादीतून बाहेर करण्यात येईल किंवा अधिकार राखून ठेवण्यात आहे. ते सविस्तर माहिती आपल्याला दिसून येत आहे की इथं जी आहेत एकूण पदे 12 आहेत. नोकरीचे ठिकाण असणार आहे जळगाव, नाशिक, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे. यासाठी शैक्षणिक जी अर्हता देण्यात आली आहे ते आहे मान्यतापात्र विद्यापीठाची पदवी असणं आपल्याला आवश्यक आहे. म्हणजेच आपल्याकडे BA, BCom, BSc असेल तर आपण 100% अप्लाय करू शकणार आहात. आणि आपल्याला MSc IT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक आहे. MSc IT तर आपल्याला आवश्यक आहे, त्यात किंवा नसेल तर समतुल्य जो पण असेल तो आपल्याला असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर 24/8/2024 रोजी शैक्षणिक अर्हता प्राप्त झालेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र असतील. ही शैक्षणिक पात्रता आपल्याकडे 24 ऑगस्ट 2024 रोजी असणे आवश्यक आहे. आता इथे पुढचा पॉईंट असा आहे, परीक्षेचा निकाल जर फक्त विद्यापीठाच्या अधिकृत वेबसाईट अद्ययावत केला गेला असेल किंवा वेब आधारित प्रमाणपत्र प्रदान केले असेल तर उमेदवारांनी त्या संदर्भात मूळ प्रमाणपत्र बँकेला सादर करणे आवश्यक राहील आणि त्यावर विद्यापीठाच्या अधिकृत अधिकाऱ्याने सदरहू उमेदवार परीक्षेत उत्तीर्ण झालेली तारीख दर्शवून स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. हा एक पॉईंट आपल्याला महत्त्वाचा आहे. आता याकरता जर आपण पुढे बघितलं तर इथं वयोमर्यादा जी ठरवण्यात आली आहे ते आहे पुढीलप्रमाणे. 24/8/2024 रोजी 22 ते 35 मधील वय उमेदवार ह्यासाठी अप्लाय करू शकणार आहात. तर प्राधान्य कुणाला देण्यात येणार आहे? तर प्राधान्य जर बघितलं आपला तर JAIIB, CAIIB, GDC&A उत्तीर्ण, तसेच शासन मान्यता प्राप्त इतर संस्थेची ICM, IIBF, वॅनिकॉम इत्यादी बँकिंग सहकार कायदेशीर पदविका असेल तर प्राधान्य देण्यात येणार आहे. बँक, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्था कामकाजाचा अनुभव असल्यास सुद्धा प्राधान्य देण्यात येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. भाषेचं ज्ञान बघितलं तर मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा लिहिण्यामध्ये व बोलण्यामध्ये प्रभुत्व असणे आवश्यक आहे. वेतन जर आपल्याला बघितलं, आपल्याला स्टार्टिंग जे वेतन इथं देण्यात आलेलं आहे ते जवळजवळ आपल्याला पहिल्यांदा 20,760 रुपये असे वेतन सर्वात प्रथम आपल्याला दिलं जाणार आहे. निवड प्रक्रिया जर आपण बघितली ती पुढीलप्रमाणे असणार आहे. ऑफलाईन परीक्षा असणार आहे 100 गुणाची, त्यामध्ये इंग्रजी, मराठी बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत, बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत आपल्याला. त्यानंतर आपल्याला बँकिंग किंवा सहकार बौद्धिक चाचणी घेण्यात येणार आहे. सामान्य ज्ञान विषयावर प्रश्नाचा समावेश असणार आहे. तदनंतर 100पैकी प्राप्त गुणाचे 90च्या गुणोत्तरामध्ये रूपांतर करण्यात येईल व सदर पदाकरिता घेण्यात येणाऱ्या ऑफलाईन परीक्षेचे स्वरूप पुढीलप्रमाणे असणार आहे. आता परीक्षेचे स्वरूप कसं आहे ते आपण पाहूया. सर्वात प्रथम आहे इथं संख्यात्मक आणि गणिती क्षमता इंग्रजी, एकूण प्रश्न 40, एकूण गुण 40. 2 नंबर पॉईंट आहे इंग्रजी भाषा आणि व्याकरण, इंग्रजीमध्ये भाषा असणार आहे ते, एकूण प्रश्न 20, गुण असणार आहे 10. संगणक आणि सहकारण्यासाठी असणारे 20 प्रश्न 10 गुण. बँक बौद्धिक चाचणीसाठी आहे इंग्रजी व मराठी 20 प्रश्न 20 गुण. बँकिंग आणि सामान्य ज्ञान 20 प्रश्न 20 गुण असा 120 मिनिटाचा इथं कालावधी देण्यात आला आहे. एकूण प्रश्न 120 असणार आहे आणि गुण जे असणार आहे ते 100 असणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे उमेदवारांनी.
आता आपण पुढील पण कागदपत्र जर सिलेक्शन झालं असेल तर आपल्याला उमेदवारास ऑफलाईन परीक्षेतील गुणाच्या उतरत्या क्रमवारीनुसार बँक धोरणाप्रमाणे मुलाखतीपूर्वी शैक्षणिक व इतर संबंधित मूळ कागदपत्राची प्राथमिक कागदपत्रे पडताळणीसाठी बोलण्यात येईल. त्यावेळी उमेदवारांनी मूळ कागदपत्रे उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. प्राथमिक कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र होणाऱ्या उमेदवारास बँक धोरणाप्रमाणे बँकेकडून मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. म्हणजे आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे की कागदपत्र जे आहे ते ओरिजिनल असणं आवश्यक आहे. जर ओरिजिनल कागदपत्र असेल तरच आपल्याला बोलवण्यात येणार आहे मुलाखतीसाठी. आता मुलाखत जर आपण इथं विचार केला तर मुलाखत पुढीलप्रमाणे होणार आहे. कनिष्ठ लिपिक पदाकरता उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना बँकेच्या धोरणानुसार भरावयाच्या पदसंख्येच्या प्रमाणात ऑफलाईन परीक्षेच्या गुणानुक्रमाने मौखिक मुलाखतीस बोलवण्यात येणार. इथं 10 गुण असणार आहेत मुलाखतीकरता. शैक्षणिक पात्रतेकरता 5 गुण, मौखिक मुलाखतीकरता 5 गुण राहतील. मुलाखतीस गैरहजर राहिल्यास संबंधित उमेदवारास अंतिम निवडीस परीक्षा उत्तीर्ण झाला असला तरी पात्र राहणार नाही. म्हणजे मुलाखत इम्पॉर्टंट आहे. जर आपण परीक्षा उत्तीर्ण झाला तरीसुद्धा आपल्याला इथे प्राधान्य दिले जाणार नाही. उमेदवाराची अंतिम निवड सूची. अंतिम निवड सूची पुढीलप्रमाणे आहे. उमेदवाराची ऑफलाईन परीक्षेतील गुण अधिक मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून एकूण 100 गुणांपैकी गुणानुक्रमे अंतिम निवड चाचणी तयार करण्यात येणार आहे. परीक्षेचा दिनांक असणार आहे 22 सप्टेंबर 2024. आता परीक्षेचं स्थळ जर आपण बघितलं तर ते कुठं आहे? ॲडव्होकेट SA Bohoti महाविद्यालय, कॉमर्स कॉलेज, मनियार कॉलेज शेजारी, खाजियामा रोड, जळगाव. जळगावमध्ये इथं सेंटर आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता आपण जर बघितलं परीक्षा शुल्क बघितलं तर 1000 रुपये अधिक 18% GST असून 1180, जे की विना परतावा असे परीक्षा शुल्क आहे. उमेदवारांना अर्ज भरताना अडचणी शंका असल्यास संकेतस्थळावर उपलब्ध असणाऱ्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क करून शंकांचे निरासन करू शकणार आहात. तर मित्रांनो, आज आपण सर्वात महत्त्वाची जी जाहिरात आली होती सविस्तर अशी माहिती पाहिलेली आहे. यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे की the Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited, Mumbai यामध्ये जी पदाची जाहिरात आलेली आहे त्यामध्ये आपल्याला कोणत्याही पदवीवर BA, BCom, BScवर आपण अप्लाय करू शकणार आहात. आणि त्याचबरोबर आपल्याला कम्प्युटरचं नॉलेज किंवा MS-IT समतुल्य आपल्याकडे एखादी शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. तसेच आपली निवड प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने होणार असून पहिल्यांदा बहुप्रवाही परीक्षा होणार आहे, MCQ type. त्यानंतर आपली सिलेक्शन झालं तर कागदपत्र पडताळणी आणि त्यानंतर आपली मुलाखत होणार आहे. सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे 25,000चं प्लस आपल्याला बॉन्डवर द्यायचं आहे, जेणेकरून 3 वर्ष आपण बँकेसोबत कार्यरत राहाल आणि त्यामध्ये आपल्याला 20,700 रुपयाचं पेमेंट सर्वात प्रथम सॅलरी आपल्याला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. अधिक माहिती किंवा अधिक काही शंका असेल तर कमेंट करून कळवा, जेणेकरून मी त्यांच्यावर आपल्याला आन्सर देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. Have good day. Jai Maharashtra.